या नाशिककरांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक अद्भुत यश मिळवून दिलं. मला वाटतं पंधरा पैकी चौदा आमदार महायुतीचे निवडून आले. हा इतिहास झाला, हा रेकॉर्ड झाला, ह्या इतिहासामध्ये नोंद होईल असं नाशिककरांनी काम केलं. मी प्रचाराला आलो होतो त्या सरकार कशासाठी आहे, सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण. मग माझ्या लाडक्या बहिणी, त्यांच्या पोराचं शिक्षण, त्यांच्या मुलाचं औषधोपचार, त्यांच्या नवऱ्याचा कधी कुठं हॉस्पिटलचा खर्च करायला इकडं तिकडं बघायला लागलं तर मग सरकार काय कामाचं? मी आपल्याला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, मी माझ्या आईची कट काटकसर पाहिली आहे डोळ्यांनी, तिची तगमग पाहिली आहे, घर चालवताना कशी कसरत करत होती ते मी पाहिलंय, माझ्या पत्नीची कसरत पाहिली आहे, मी पाहिलंय आहे. जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी ठरवलं, माझ्या आम दादा भुसे असतील, गुलाबराव असतील, आणि आम्ही ठरवलं या लाडक्या बहिणींसाठी काय करायचं, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आणायचे असतील तर त्यांच्यासाठी ladaki bahin yojana का करू नये? मी लगेच आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा यांना सांगितलं. योजना सुरू झाली. योजना सुरू झाल्यानंतर विरोधक म्हणाले चुनावी जुमला, ही खोटी योजना, कोर्टात गेले, बंद पाडायला बदनाम केलं, या लाडक्या बहिणींना काय विकत घेताय का, भीक देताय का, असं हिनवू लागले. या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला, पण मी आम्ही योजना ही सुरू केली. एक दोन तीन चार पाच सहा हप्ते आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले. आणि तेव्हा मी सांगितलं, हे सावत्र दुष्ट भाऊ जे योजनेत तुमच्या खोडा घालतायत त्यांना योग्य वेळी जोडा दाखवा. तुम्ही फक्त जोडा नाही दाखवला, चांगला लगावला आणि त्यांना चारी मुंड्या चित करून टाकलं आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं. लँडस्लाइड मॅन्डेट आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढे आमदार निवडून आले नव्हते तेवढे आमदार महायुतीचे निवडून आले. मला आठवत आहे, गुलाबराव इथं, दादा भुसे, सुहास कांदे सभागृहात होते. माझं पहिलं भाषण झालं मुख्यमंत्री झाल्यावर, मी तेव्हा सांगितलं होतं मी तेव्हा सांगितलं होतं मी आणि देवेंद्रजी मिळून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणणार, नाही तर गावाकडे शेती करायला जाणार.
शब्द माझा पाळला, मी शब्द पाळला. शब्द देणारा आणि शब्द पाळणारा हा eknath shinde, तुमचा eknath shinde आहे. एक बार कुठेतरी एक डायलॉग, एक बार जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता, असं माझं काम आहे. साधा कार्यकर्ता आहे मी, पण मला हलक्यात घेऊ नका. साधा आहे पण बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा आहे. मला हलक्यात घेऊ नका. ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना काय झालं माहिती आहे आपल्याला. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. आणि म्हणून बाळा मगाशी सांगितलं गुलाबरावनी, दोन तीन शब्द आहेत तुमच्याकडे, गद्दार, खोके, किती वेळ बोलणार? अरे तुम्हाला खोक्यामध्ये बंद करून टाकलं या विधानसभेच्या निवडणुकीत. तुम्ही सत्त्याण्णव जागा लढले आणि किती जिंकले? वीस. हा eknath shinde ऐंशी जागा लढला आणि तब्बल साठ आमदार निवडून आणले. हा इतिहास आहे. पंधरा लाख मतं या तुमच्या शिवसेनेला, धनुष्यबाणाला जादा मिळाली. मग खरी शिवसेना कुणाची? बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार कोण? हे जनतेने विधानसभेच्या निवडणुकीत शिक्कामोर्तब केलंय. कशाला रडताय? कशाला जळफळाट होतोय? काल मी पाहिलं, पाय परवा कोणीतरी म्हणाल, अरे आपला दिल्लीला मला पुरस्कार मिळाला महाप्रतापी महादजी शिंदे यांचा नावाचा, शरद पवार साहेबांनी दिला. महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते आणि पुरस्कार मिळाला. पुरस्कार मिळाल्यानंतर झाला जळफळाट, पोटदुखी सुरू झाली, काय काय बोलू लागले. पवार साहेबांनाही अपमानित केलं, साहित्य संमेलन साहित्यिकांना अपमान केलं, महादजी शिंदे यांना अपमानित केलं. माझं तर सोडून द्या, पण एका मराठी माणसाने मराठी माणसाचा सत्कार केला तर एवढी पोटदुखी, एवढा जळफळाट का? का तुम्हाला झोपता उठता eknath shindeच दिसतो, तुम्हाला स्वप्नात देखील eknath shinde दिसतो. मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना संताजी धनाजी दिसत होता, तसा eknath shinde दिसतो. तुम्ही एवढी पोटदुखी, एवढी पोटदुखी जातच नाही. काल मी कुठेतरी म्हणालो, कारण तुम्ही औषध कंपाऊंडर कडून घेताय म्हणून तुमची पोटदुखी जात नाही. चांगला डॉक्टर घ्या आणि पोटदुखी घालवा. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केलाय मोफत मध्ये पोटदुखी वाल्यांना पोटदुखी दूर करण्यासाठी. मला एवढंच सांगायचं आहे, मी आपल्याला एवढंच सांगतो, मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका शेतकऱ्याचा मुलगा ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, पण मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार.